नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता हिंदकेसरी मैदान येणार आहे. वार शनिवार, दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, मौज विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर मित्रांनो, असा भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत विरकरवाडी मैदान. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज असणार आहे एक लाख, द्वितीय क्रमांक आहे ऐंशी हजार, तृतीय क्रमांक आहे साठ हजार, चतुर्थ क्रमांक आहे चाळीस हजार, पंचम क्रमांक आहे तीस हजार, सहाव्या क्रमांक आहे वीस हजार आणि सातव्या क्रमांक आहे दहा हजार. तर मित्रांनो, असे प्राईज असणार आहे आणि या मैदानात चॅनल लाईव्ह असणार आहे. प्रीती लाईव्ह या चॅनल आपल्याला व्हिडिओ लाईव्ह बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, जाऊ आता मेन महत्त्वाकडे. तर मित्रांनो, या मैदानात कोणते नंदी येणार आहेत आणि या नंदीचे नामांकित पहिरे कोण आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला जाऊ. तर पहिलाच पहिला घेऊया एम जी ज्वेलर्स म्हैसूर, बाबूशेठ माने घरणेकी, घरणीकरांचा हिंदकेसरी राजा. मित्रांनो, राजा देखील देखील विक्रमवाडी मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, राजाचा पहिरा असू शकतो वर्षा बावऱ्या ग्रुप झरे, कुमारी भक्ती सुखदेव खांडेकर आणि दत्ता पाटील झरे, झरेकरांचा डबल हिंदकेसरी पाखऱ्या. मित्रांनो, ही जोडी आपल्याला हिंदकेसरी विरकरवाडी मैदानात आपल्याला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, आपल्या राजा तर माहीतच आहे, प्रत्येक मैदानात गेला का आपला राजा गुरात असतोच. तसेच झरेकरांचा पाखऱ्या हा देखील मागच्या मैदानात एक नंबर केला होता. बुलकोवाडी मैदानात पा बब्या आणि पाखऱ्या या नंदीनी एक नंबर केला होता. तसेच आपल्याला हिंदकेसरी पाखऱ्या आणि हिंदकेसरी राजा हे आपल्याला विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते. साहिल हेमंत शेठ पुरवले, साहिल प्रतिष्ठान डोरली, डोरलीकरांचा महान भारत केसरी हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो, हरण्या सहाशे बावीस देखील येणार आहे आणि हरण्याचा पैरा असू शकतो. स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ, कुमार प्रणय किशन शिंदे, मोराले मायणी यांचा डबल हिंदकेसरी भुंगा. मित्रांनो, भुंगा आणि हरण्या, मित्रांनो, ही जोडी आपल्याला हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंग पाटील ओगरेवाडी, ओगरेवाडीकरांचा हिंदकेसरी तेजा एक्केचाळीस एक्केचाळीस. मित्रांनो, हिंदकेसरी तेजाचा पैरा असू शकतो. आई गावदेवी प्रसन्न प्रियांक अनंत तारेकर, मित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानकर पारगाव, विजय कंबुरे सिल्वर यांचा षष्टम हिंदकेसरी वादल. मित्रांनो, मानघरचा वादल आणि ओगलेवाडीचा तेजा हे आपल्याला हिंदकेसरी विरकरवाडी मैदानात पळताना दिसू शकते. परवान सचिन शेठ चव्हाण वाई, वाईकरांचा सप्त हिंदकेसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, हिंदकेसरी रायफल हा देखील विरकरवाडी मैदानात येणार आहे आणि रायफलचा पैरा असू शकतो. मोहन शेठ राम भाऊ राऊत, आपटेवाडी शिलगाव बदलापूर, छत्रपती संभाजीनगर यांचा हिंदकेसरी लखन. मित्रांनो, लखन आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल हे आपल्याला हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते. मित्रांनो, टॉपची जोडी आहे आपल्याला ही ही जोडी आपल्याला विरकरवाडी मैदानात पळताना दिसू शकते. नाथसाहेब प्रसन्न, मोहिलशाह धुमार व सचिन घरत यांचा नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरसुद्धा येणार आहे हिंदकेसरी विरकरवाडी मैदानात आणि बकासूरचा पहिरा असू शकतो केरबा शेठ मोडक, स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वरकी आणि लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा षष्टम हिंदकेसरी कॉकटेल कॉकटेल ऑफ सुंदर. मित्रांनो, सुंदर आणि बकासूर हे आपल्याला हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, आपल्याला बकासूर माहीतच आहे, प्रत्येक मोठ्या मैदानात आपला बकासूर टॉपलाच असतो. आणि आता तसेच वडकीकरांचा सुंदर म्हणजे कॉकटेल हे प्रत्येक मैदानात आपल्याला गुलाल जाताना दिसतो आणि बरेचशा मैदानात एक नंबर केलेला आहे कॉकटेलने. तसंच आपल्याला ही जोडी हिंदकेसरी विरकरमध्ये मैदानात पळताना दिसू शकते, कॉकटेल आणि बकासूर. अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल नाना बुटकर यांचा हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा देखील हिंदकेसरी विरकरमध्ये येणार आहे आणि सर्जाचा पहिरा असू शकतो फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. तर मित्रांनो, ही जोडी ज्या मैदानात पळाली त्या मैदानात गुलाल घेतलेलाच आहे आणि तसेच आपल्याला ही हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते. सुभाष ताटे मांगरे, निसर्ग कात्रज पुणे यांचा स्पीड किंग वजीर. तर मित्रांनो, वजीरचा पहिरा असू शकतो पेरवण सचिन शेठ चव्हाण वाई, वाईकरांचा सिकंदर. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वजीर हे आपल्याला हिंदकेसरी विरकरवाडी मैदानात पळताना दिसू शकते. जगदीश बापू शिंदे आणि सिद्धिविनायक ग्रुप उरवली देवीची यांचा ट्रिपल हिंदकेसरी पिस्तन बावीस अकरा. मित्रांनो, पिस्तनचा पैरा असू शकतो बापूशेठ आंबेकर वडकी, वडकीकरांचा चतुर्थ हिंदकेसरी अर्जुन. मित्रांनो, अर्जुन आणि हिंदकेसरी पिस्तन बावीस अकरा हे आपल्या हिंदकेसरी विरकरवाडी मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर. तर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर आपल्याला हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसणार नाही, कारण मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर आता सध्या जर आपल्या मुंबईमध्ये आहे, त्यामुळे आपल्या मथुर घाटावर पळताना दिसणार नाही. मथुर सध्या आरामावर आहे, त्यामुळे मथुर आपल्याला मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, हिंदकेसरी विरकवाडी मैदानात हे आपल्याला नामांकित पैरे दिसू शकते. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, हे जोडी आपल्या हिंदकेसरी विरकवाडी मैदानात पळताना दिसू शकते का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच व्हिडिओ भेटत जातील. धन्यवाद मित्रांनो.